पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिरोमणी कारखान्याच्या सन 2025-26च्या 26व्या गळीत हंगाम शुभारंभ चेअरमन कल्याणराव काळे व Omkar sugar corporation private limited unit number 1 ते 17चे चेअरमन माननीय श्री बाबुरावजी बोत्रे पाटील व संचालिका सौ रेखाताई बोत्रे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी बोलताना ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसास सहकार शिरोमणी कारखाना जिल्ह्यात उच्चांकी दर देणार असून मागील 5 ते 6 वर्षात कारखाना आर्थिक अडचणीतून मार्गक्रमण करीत असतानाही केवळ शेतकऱ्यांच्या घामाला योग्य दाम देण्यासाठी आम्ही सर्व संचालक सतत प्रयत्न करीत असल्याचं त्यांनी सांगितलंय. यापूर्वी केवळ शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवूनच FRP पेक्षा जादा दर देण्यात आला असल्याचंही चेअरमन कल्याणराव काळे यांनी सांगितलं. विरोधकांच्या अपप्रचाराचा न विचार करता सीझनमध्ये जास्तीत जास्त क्रशिंग करून आपल्या ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना वेळेत आणि जास्तीत जास्त ऊसाला दर कसा देता येईल याचाच विचार आम्ही सर्व संचालक सतत करीत आहोत. आपणास न मागता दीपावली सणासाठी सवलतीच्या दरातील 50 किलो साखर 100 रुपयाचा दुसरा हप्ता देण्यात आलेला आहे. यासाठी आवश्यक ते सहकार्य व कोणताही करार न करता केवळ आपल्या सर्वांवर विश्वास ठेवून यंदाच्या दिवाळीत हंगाम चालू करण्यासाठी ओंकार साखर कारखान्याचे चेअरमन बोत्रे पाटील साहेब यांनी कोट्यवधी निधी दिला असून त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करून विश्वास पात्र राहण्याची ग्वाही यावेळी दिली.
भोसले, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व सहकारी संचालक मंडळ, माजी संचालक मंडळ, कारखान्याचे कार्यकारी संचालक, प्रभारी कार्यकारी संचालक श्री पोपटराव घोगरे, कारखान्याचे जनरल मॅनेजर श्री साळुंके साहेब, त्यांचे सर्व सहकारी अधिकारी, उपस्थित सर्व सभासद बंधू भगिनी, आणि पत्रकार मित्रांनो, आज ज्यांच्या हस्ते बॉयलर प्रदीपन झालं ते आपल्या सहकार शिवणी साखर कारखान्याचे संचालक आणि ॲडव्होकेट श्री सरदार तात्या, त्यांच्या सुविज्ञ पत्नी वहिनीसाहेब, ज्यांच्या हस्ते काटापूजन झालं ते मला वाटतं समाधानाला माहीत नाही, ते फक्त राजाभाऊ जगदाळे आणि त्यांच्या सुविज्ञ पत्नी साहेब वहिनीसाहेब. राजाभाऊ जगदाळे हे भाजपचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत. समाधान तू का सांगितलं नाही बाबा त्यांना, आणि आपल्या कारखान्याचे तज्ज्ञ संचालक आहेत आणि उपस्थित जमलेले सर्व अधिकारी, कामगार वर्ग, सभासद, ट्रॅक्टर मालक, सर्वच बंधू भगिनी, तरुण युवक मित्रांनो, आज सहकार शिवणी साखर कारखान्याचा या 26व्या गळीत हंगामा प्रसंगानं आज आपण सर्वजण उपस्थित आहेत. थोडा आपण कार्यक्रम पत्रिकेमध्ये 11चं टायमिंग होतं, जवळजवळ 2:30 वाजल्या कार्यक्रमाला सुरुवात व्हायला, पण आजचे प्रमुख पाहुणे आणि ओंकार ग्रुपचे सर्वे सर्वा त्यांना पुण्याहून यायचं होतं, त्यामुळे थोडा उशीर जरी झाला असला तरी पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने सर्व सभासद सर्वजण अतिशय उपस्थित आहे. आज सहकार शिवणी साखर कारखाना आणि सहयोगी ओंकार शुगर कॉर्पोरेशनच्या युनिट नंबर 2च्या या 26व्या गळीत हंगामा प्रसंगानं आज आपल्याला हा हंगाम चालू व्हायला थोडा अर्धा दिवस 15 दिवस उशीर जरी झाला असला तरी पण बऱ्यापैकी सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. आज हा साखर कारखान्याच्या माध्यमातून ही संस्था उभी राहत असताना आदरणीय दादांनी आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी 13-14 वर्ष सातत्यानं पाठपुरावा करून ही संस्था उभा राहण्याची जबाबदारी त्या निमित्तानं पार पाडलेली आहे. आणि याचे सगळे साक्षीदार तुम्ही सर्वजण सभासद बसलेले सर्व बऱ्यापैकी साक्षीदार आहेत. कारण दादांची इच्छा एवढी होती त्या धोंडेवाडीच्या भाळवणीच्या मार्गावर कारखाना उभा राहावा आणि एवढी दूरदृष्टी दादांपुढे होती.
की भविष्यात ऊसाचं उत्पादन वाढणार आहे आणि म्हणून त्या निमित्तानं आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये सहकारी कारखानदारी उभा राहावी त्या हेतून दादांनी जिद्दीनं चिकाटीने संस्था उभी केली आणि जवळजवळ 25 वर्षे आपण या संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं सर्व मिळून आम्ही कारखाना चांगला चालवण्याच्या माध्यमातून पार पडत आलेला आहे. आणि दादांचा जो हेतू होता या भागातील ग्रामीण भागातील बेरोजगारीचा प्रश्न मार्गी लागावा, आज खऱ्या अर्थानं त्याची पोच पावती प्रत्येक सीझनला प्रत्येक कार्यक्रमाला आपल्याला मिळते. कारण ज्यांचा सत्कार आज MPC माध्यमातून कृषी पदवी घेतलेले ते सभासदांचा चिरंजीव आहे आणि खऱ्या अर्थानं हीच दादांची इच्छा होती की ग्रामीण भागातली मुलं शिकली पाहिजे आणि त्या माध्यमातून ह्या भागातल्या मुलं अधिकारी पण झाली पाहिजे. म्हणून उपरी गावचा नागणे नावाचा विद्यार्थी आज आपल्या पुढे अधिकारी म्हणून त्यांचा सत्कार करायला आम्हा दोघांनाही अभिमान वाटला. उभा करत करत आपण पुढे चाललेलो आहे. आज हा 26वा गळीत हंगामा प्रसंगानं मागच्या 4-5 वर्षापासून कारखानदारी अतिशय अडचणीमध्ये चालत आलेली आहे आणि काय राज्यातली कारखानदारी अडचणीत चालत आली आणि त्याला भाग भांडवल असं मोठ्या प्रमाणात भाग भांडवल उभा राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून 3-4 वर्षापासून आपण बघतोय ऊसाच्या किमती FRP पेक्षा आपल्याला दर जास्त द्यावा लागतो आणि साखर मात्र काही वेळेस कमी मार्केटमध्ये साखरेचं मार्केट मात्र वाढलं नाही आणि त्या कचाट्यातनं केंद्र सरकार राज्य सरकारनं सुद्धा भरपूर सपोर्ट केला, पण उत्पादन जेवढं मोठं वाढलं आणि उत्पादन वाढल्यामुळं कारखानदारी अडचणीत चालायला लागले. आणि तरी सुद्धा राज्याचे सहकार मंत्री आदरणीय अमित शहानी एक अतिशय चांगला निर्णय कारखान्याबाबतीत त्यावेळेस गेल्या 3-4 वर्षापूर्वी घेतलेला आहे आणि त्यांचं कौतुक होणं गरजेचं आहे. कारण आपण जो FRP पेक्षा ज्यादा दर देतोय, 400-500 रुपये आपण ज्यादा दर देतो, त्याला इन्कम टॅक्सच्या नोटीस आपल्याला आलेल्या होत्या.
साहेब, आमच्याही कारखान्याला जवळजवळ 17-17.5 कोटीची नोटीस आलेली आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला तर जवळजवळ 100 कोटीची नोटीस आलेली होती. आणि मग साखर संघाच्या माध्यमातून पाठपुरावा केला आणि आदरणीय देशाचे नेते आदरणीय अमित शहांच्या लक्षात हे आणून देण्याची जबाबदारी त्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी आणि साखर संघाच्या माध्यमातून पाठपुरावा करून त्यांच्यापर्यंत गेलो आणि एका चुटकीसारखं जवळजवळ सगळ्या साखर कारखान्याचा इन्कम टॅक्स माफ करण्याची जबाबदारी आदरणीय अमित शहानी केलेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये नाही तर अजून कंबरडं आपल्या कारखान्याचं मोडलं असतं. सर्वसामान्य सभासदांचा ऊस कुठल्या जातीचा आहे, खोडवा निडवा हे बघितलं नाही. ज्या सदासजी आपल्याला ज्या उपलब्ध होईल असा प्राधान्याने ऊस आणून चांगला दर देण्याची सुद्धा जबाबदारी आपण त्या निमित्ताने गेली 25 वर्षे सातत्यानं पार पाडतोय. जरी आपली FRP कमी असली तरी FRP पेक्षा 700 ते 800 रुपये जादा दर देण्याची जबाबदारी आपण त्या निमित्तानं आतापर्यंत पार पाडलेली आहे. बॅलन्स शीटला तोटा जरी आला तर चालेल, पण सभासदांना दर चांगला मिळावा हा उद्देश आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाचा, आमचा सर्वांचा असतोय. आणि म्हणून गेल्या 2-3 वर्षामध्ये क्रशिंग कमी होत आल्यामुळं थोडं बॅलन्स शीट तोट्यात आलं. काही वैयक्तिक प्रॉपर्टी आपण मॉर्गेज केल्या, काही संचालक मंडळाने केली, काही मी केली आणि त्याच्यातून सुद्धा पैसे उपलब्ध करण्याची जबाबदारी आम्ही गेल्या 3-4 वर्षापासून सातत्यानं करतोय. काय आपल्याला व्यापाऱ्यांनी चांगली मदत केली, निश्चय विश्वासावर 10-10, 20-20 कोटी रुपये आपल्याला व्यापाऱ्यांनी पैसे दिले. हे सगळे पर्याय आपण त्या निमित्तानं गेल्या 3-4 वर्षापासून सातत्यानं करतोय. पण आपल्याला काय अडचण आपली निघणार, कारण भांडवल हे पूर्ण भांडवलदारी संस्था चालू आहे म्हणले की भांडवल भरपूर पाहिजे असतंय. आणि म्हणून हा कारखाना शेवटी सगळ्या पर्यायातनं शेवटी आपल्याला कारखाना बंद तर राहिला नाही पाहिजे, ही सर्वांची तुमच्या सगळं आमची सर्वांची मानसिकता होती. आणि हा कारखाना शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून या संस्थेकडे सर्वसामान्य सभासदांनी आतापर्यंत बघितलेला आहे की कुठलाही करार झाला नाही, फक्त तुमच्या विश्वासावर आम्हाला तुम्ही गेले, आम्हाला विश्वासावर आम्हाला सर्वांना सहकार्य, तुम्ही आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाला सहकार्य करताय आणि तुमच्या विश्वासावर ह्या माणसाला मी एकदा फक्त मी एकटाच भेटलो, आणि एका बैठकीमध्ये आणि दुसरी बैठक झाली, माझ्या बरोबर आमचे कारखान्याचे फायनान्स मॅनेजर आमचे कदम साहेब होते आणि नवनाथ कोलगे होते. 1 ते 2 वेळा त्यांच्या मिटिंगला उपस्थित राहिलो आणि मग त्यांना फक्त विनंती केली आणि त्यांनी ताबडतोब कुठं आज 1 रुपया एकमेकाला द्यायचं म्हणलं तरी आपण एकमेकाकडे 10 वेळा बघतो, ही पैसे माघारी देईल का नाही माहित नाही. आणि मग त्यांनी निश्चय आपल्या शब्दावर त्यांनी जवळजवळ 40-42 कोटी रुपये एका शब्दावर त्यांनी आपल्या संस्थेमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. असा माणूस Maharashtra त मला वाटतंय कुठे सुद्धा बघायला मिळणार नाही मित्रांनो. फक्त तुमच्या पुण्याईनं, सभासदांच्या पुण्याने हा माणूस आपल्याला भेटले, आपल्याला हा माणूस भेटले आणि म्हणून आज 26वा गळीत हंगाम सुरू करण्यासाठी हा प्रयत्न झालेला आहे. आणि ते पैसे आणल्यानंतर ताबडतोब शेतकऱ्यांचे पैसे दिले, कामगारांचे पैसे दिले, बँकेचे पैसे दिले. बँकमध्ये सुद्धा जवळजवळ पंजाब नॅशनल बँक जवळजवळ 660 लोकांच्या नावावर कर्ज होती, ती पूर्ण एका झटक्यात पैसे भरून मोकळे झालो. स्टेट बँकेमध्ये जवळजवळ 138 लोकांच्या नावावर कर्ज होते, ताबडतोब ती पैसे भरून आम्ही ते पूर्ण मोकळे झालो. आता आम्हाला बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ इंडिया आणि ग्रामीण बँक ह्या दोन बँकेचं जवळजवळ 1000 लोकांच्या नावावर कर्ज आपल्याकडे राहिलेले आहेत, त्यातले काय पैसे आम्ही भरलेले आहेत.
हां, थोड्या नंतर.
अजून आता काल आमची मिटिंग झाली, जिल्ह्याच्या कोर्टासमोर मी आज माझी मिटिंग झाली आणि त्यांना मी शब्द दिला की येत्या 15 दिवसात ते सुद्धा पैसे आम्ही भरून टाकतो. म्हणजे हे सगळे सभासदांच्या नावावर कर्ज बेसर डोस घेतलेले प्रकरण त्या टायमाला, आणि ते पैसे सगळे आम्ही भरून टाकण्याची जबाबदारी त्या 15 दिवसात सुद्धा ती पार पाडतोय. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आपण केवळ सभासदांच्या हितासाठी आपण या निमित्तानं करतोय. आज कारखानदारी चालवत असताना ज्याला चालवायला येतं, जे चालवतात त्यांना ते सगळं कळतंय. जे मोकळं माणसं असतात त्यांना मोकळं काय बोलताय म्हणजे नुसतं बोलायचंच काम राहतं. आणि मग ह्या माध्यमातून आम्ही या भागामध्ये हरित क्रांती कायम आपल्या सभासदांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये राहावी हा दृष्टिकोन आम्ही आमच्या डोळ्यासमोर ठेवला आणि त्या माध्यमातून आज हा 26वा गळीत हंगामाच्या माध्यमातून आज शुभारंभाच्या प्रसंगानं त्या स्वतः इथं उपस्थित राहिलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून आपल्याला सर्व आपल्या सभासदांच्या वतीनं मी मनापासून धन्यवाद देतो. येणारा सीझन हा 100% नेस्टर बोत्रे पाटलांचं नाव आल्यानंतर जवळजवळ आपल्याला 8-8.5 हजार एकराची नोंद जवळजवळ 14-15 हजार एकरावर गेली. वाहनं आपण 50 वाहनाला पैसे दिले होते, आता जवळजवळ 150 वाहनं बिगर ॲडव्हान्सची आली. आता आम्हाला शेती खात्याला बोर्ड लावावा लागला की आता इथून पुढे वाहनांचा करार बंद केला जाईल. ऊसाची नोंदला सुद्धा थांबा म्हणून सांगायची पाळी आली. आणि मग असं नुसतं बोत्रे पाटलांचं नाव आल्यानंतर एवढं झालं. आणि त्यांनी मग सांगितलं कुठल्याही कारखान्याचा दर बघा, भागातला दर बघा, दर देण्याबाबतीत, कारखानदारी चालवण्याबाबतीत भांडवल त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात उभा राहतंय. आणि मग भांडवल उभा राहिल्यानंतर फक्त सभासदांचं हितच ते बघतात. त्यामुळं दराबाबतीत सुद्धा ते त्यांच्या भाषणात बोलतील, दर सुद्धा चांगला देण्याची जबाबदारी आपल्याला त्या निमित्तानं पार पडेल. बऱ्यापैकी साखर तुम्हाला 50 किलो मिळाली, दिवाळीचा हप्ता अपेक्षा नसताना आपलं कामच ते आहे, न मागता आपण सभासदांना पैसे देतो. काही लोक जाहीर करून काय काय जणांना पैसे लवकर देता येत नाहीत, पण आपण मात्र न मागता सभासदांना दर देण्याची जबाबदारी गेल्या 2-3 वर्षापासून सातत्यानं आपण पार पाडतोय. पाडत असताना याच्यात सगळ्यात सहकार्य मात्र आपल्याला आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाचं मिळालं, सगळ्या अधिकाऱ्यांचं, कामगारांचं मिळालं. कामगारांची तर पगार वन टाइम 14 पगार, मला वाटतं राज्यातला पहिला साखर कारखाना असेल की वन टाइम 14 पगार सगळे कारखान्याच्या कामगारांचे पगार खात्यावर जमा करणारा. हे सगळं सभासदांच्या आणि कामगारांच्या हितासाठीच आपण करतोय. त्यासाठी आमच्यावर वैयक्तिक किती पण आरोप होऊ द्या, पण आम्ही फक्त सर्वसामान्य सभासदा हित बघितलं जात आहे. आणि म्हणून कारखानदारी चालवत असताना ह्या कारखान्यावर आपल्या बँका अवलंबून आहेत, आपल्या पतसंस्था अवलंबून आहेत, आपली डेअरी अवलंबून आहेत, शिक्षण संस्था या माध्यमातून आहेत आणि हे सगळं जाळं आपलं अबाधित राहिलं पाहिजे. आज कारखानदारी एवढ्या वर्ष चालवत असताना इतकं सोपं नाही, राजकीय कुठलंही स्थान नाही, फक्त तुमच्या विश्वासावर आतापर्यंत या सगळ्या गोष्टी सातत्यानं आपण चांगल्या पद्धतीने पार पाडलेल्या आहेत आणि भविष्यात सुद्धा आता चांगल्या पद्धतीने पार पाडून नक्कीच तुम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीनं चांगलं सहकार्य करण्याची भूमिका आपण त्या निमित्तानं पार पाडू, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. साहेब, आपण स्वतः आणि आपली सुविज्ञ पत्नी साहेबांना घेऊन आपण वहिनी साहेबांना घेऊन आला, त्याबद्दल मी आपल्या सर्व सभासदांच्या वतीनं अगदी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.